रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊसदर जाहीर करण्याकडे कारखानदारांची पाठ. कागवाड येथे धरणे आंदोलन करत रास्ता रोको. कर्नाटकातील साखर कारखाने यंदाच्या गाळप हंगामाचा ऊसाचा दर जाहीर करण्याकडे पाठ फिरवल्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज शुक्रवारी सात रोजी सकाळी आठ वाजता कागवाड येथे धरणे आंदोलन केलं. गावातील उद्योग व्यापार बंद करून रास्ता रोको करण्यात आला.
कागवाडच्या कित्तूर राणी चन्नम्मा सर्कलच्या आवारात स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघटना यांच्या संयुक्त सहकार्याने रास्ता रोको आंदोलन छेडून यंदाच्या हंगामात कर्नाटकातील साखर कारखाने प्रति टन पस्तीसशे रुपये दर द्यावा, याबरोबर लगतच्या महाराष्ट्रातील साखर कारखाने प्रति टन सदतीसशे एकावन्न रुपये दर द्यावा या प्रमुख मागणीसाठी गावातील बाजारपेठ व्यापारी वर्गाने दुकाने बंद ठेवून या आंदोलनास पाठिंबा दिला. याबरोबर वकील संघटना कागवाड पंचक्रोशीतील शिरगुप्पी, जुगुळ, मंगावती, शहापूर, शेडबाळ, उगार या गावातील विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष आंदोलकांशी भेट घेऊन गावाच्या वतीनं पाठिंबा दिला. आज सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यानच्या कालावधीत संघटनेचे नेते आदिनाथ बिंदगे, प्राध्यापक अशोक पाटील, बाळासाहेब कळ्ळोले, वकील बाळासाहेब राव, राहुल कटगेरे, शिरगुप्पीचे सुरेश चौगले, उगारचे शीतल पाटील, वकील अमित दीक्षांत, संदीप साळुंके यासह अनेक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काका चौगले, राजू करव, विनायक चौगले, सचिन कवटगे, रमेश चौगले, पोलीस पाटील काकासाहेब पाटील, सिद्धू वडियार, सुरेश पाटील, अरुण जोशी, अजित करव सह कार्यकर्ते व ऊस उत्पादक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी सचिन माने, कागवाड.